या मांजरामुळे आज आम्हाला जावं लागलं डायरेक्ट ससून हॉस्पिटलमध्ये. सो हे गाइज, आज आम्ही चाललो होतो हमारे फ्रेंड के बिल्ले को वॅक्सिनेशन करवाने के लिए. जाता जाता इतकं त्रास देत होतो, मग जरा वेळ थांबलो. पुढं स्वारगेटला दिसले पोलीस मामा, मग ज्याची गाडी होती त्याला म्हणलं, ये चालत. फायनली आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. इकडे येऊन तर बघतोय तर काय भेंडी, इथं मांजर बसले कॅश काउंटरमध्ये. काय बोलायचं म्हणलं, कुठं आलोय काय माहिती. त्यानंतर भाई हमारा कर्म करने जाता है और कांड हो ही जाता है. मांजर ओरडत होतं म्हणून त्यांनी उचलून घेतलं, तर मांजर त्याच्याच हाताला चावलं. बोंबला म्हणलं, चार आण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला, असा सीन झाला इथं. आणि मांजर काय भाई याचं ऐकतच नव्हतं. फायनल त्या काकू पण म्हणल्या की ह्याला घेऊन जावा तुम्ही तिकडं. मग ह्याला घेऊन गेले डायरेक्ट पिंजऱ्यामध्ये. 20 मिनटं चार माणसं या मांजराला बोक्याला झटल्यानंतर फायनल त्याला इंजेक्शन दिलं. आता बारी होती आमच्या भावाची. इकडं आलो तर OPD बंद होतं. मग आम्ही निघालो डायरेक्ट ससून हॉस्पिटलला. जाता जाता रस्त्यामध्ये जरा नाश्ता वगैरे केला. त्यानंतर आम्ही आलो, पोहोचलो फायनली ससून हॉस्पिटलमध्ये. 1.5 तास केस पेपरच्या लाईनमध्ये उभा राहिल्यानंतर फायनली नंबर आला. आत येऊन तर भाई माझं डोकंच फिरलं. इथं म्हणजे मेंटली अनस्टेबल माणसं होती आणि म्हणलं हमारे हालत भी वैसे ही है कुछ हाल फिलहाल तो. जाऊ द्या मग आता. तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करून घ्या. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके.